पूर्वी आपल्या घरात चार पाच भावंडं असायची, एकत्र कुटुंब असायचं. चुलत, आत्ते, मावस अशी बरीच भावंडं एकमेकांशी सख्याप्रमाणे वागायची. त्यावेळेला मोठ्या भावंडांचे कपडे, मोठ्या भावंडांची पुस्तकं, त्यांची सायकल, त्यांचे बूट अशा गोष्टी वापरण्यात लहान भावंडांना काहीही कमीपणा वाटायचा नाही. पण हळूहळू कुटुंब छोटी होत गेली, एखाद दुसरं लाडकं मूल होऊ लागलं, मग त्याच्यासाठी हौसेने आईवडील सगळं करायला लागले आणि त्याच नादात मुलांना शेअरिंगची सवय तुटली. आपण एकमेकांच्या वस्तू वापरणं हा कमीपणा वाटू लागला. अगदी सुस्थितीतले आपले कपडे आपण आपल्या धाकट्या भावंडांना वापरशील का विचारणंसुद्धा भीतीदायक वाटू लागलं, कारण कुणाचा अहंकार कधी दुखावेल, कुणाला कशात अपमान वाटेल सांगू शकत नाही. पण पूर्वीचं जे एकमेकांच्या वस्तू वापरण्याचं किंवा एकमेकांना सहज वस्तू देण्याचं वातावरण होतं ते खरंच खूप छान होतं. त्यातून आपला अहंकारसुद्धा वाढत नव्हता. आपण एकमेकांसाठी काहीतरी करू शकतो, आपण एकमेकांसाठीच आहोत, ही भावना बळकट व्हायची. शेअरिंग is caring म्हणायचे ते उगाच नाही. आता मात्र सगळ्या गोष्टींना एक वेगळाच अर्थ प्राप्त झाला आहे आणि आपापलं मूल आपापल्या घरात घेऊन आपण सुद्धा स्वतःचा आणि त्यांचा अहंकार जपतोय आणि वाढवतोय सुद्धा.